आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
कामेरी तालुका वाळवा येथे झालेल्या अभिष्टचिंतन कार्यक्रमात खासदार धैर्यशील माने यांनी विरोधकांवर जोरदार शाब्दिक हल्ला चढवला. म्हशीला एखादा रेडकू जरी झालं तरी खासदार तेथे तात्काळ हजर असतो, त्यामुळे कृपा करून आमच्या उपस्थितीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करू नये असा टोला त्यांनी विरोधकांना लगावला. जिल्हा भाजपचे युवा नेते व जिल्हा उपाध्यक्ष जयराज पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून खासदार माने हजर होते. या कार्यक्रमात बोलताना खासदार माने यांनी जयराज पाटील यांचं कौतुक करताना त्यांना पुढे जिल्हा परिषदेत निवडून देण्याचे आवाहन कार्यकर्त्यांना दिले. जयराज पाटील यांच्यासारखे कार्यकर्ते जिल्ह्याच्या राजकारणासाठी अत्यंत आवश्यक आहेत. संघटनापासून लोकसंपर्कापर्यंत ते सातत्याने सक्रिय राहतात. त्यांचे नेतृत्व पुढे मोठ्या पातळीवर पोहोचवण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी स्वीकारली पाहिजे असे खासदार माने म्हणाले. या अभिष्टचिंतन सोहळ्यास आमदार सदाभाऊ खोत, आमदार सत्यजित देशमुख, आमदार सुहास बाबर, जिल्हा परिषदेतील विरोधी पक्षनेते अप्पा मंगेश चिवटे, शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते गौरव नायकवडी, सागर मलगुंडे यांच्यासह स्थानिक नेते व भाजपा कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. सदर भाषणात खासदार माने यांनी विरोधकांना उद्देशून लोकांच्या समस्या, कार्यक्रम, प्रश्न, संकट असतील तर आमचं जनप्रतिनिधित्व तत्परतेने काम करतं. आमच्यावर खोटे आरोप करणारे सतत अपयशी ठरत आहेत. कुठेतरी प्रश्न निर्माण करून जनता गोंधळून जाईल अशी त्यांची अपेक्षा आहे, पण जनता जाणते तिच्या सुखदुःखात खासदार नेहमी हजर राहतात असे स्पष्ट केले. या कार्यक्रमात जयराज पाटील यांचा सत्कार करण्यात आला. स्थानिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या नेत्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. घोषणाबाजी, टाळ्यांचा कडकडाट यामुळे वातावरण उत्साहपूर्ण झाले होते. अभिष्टचिंतन सोहळा राजकीय शक्ती प्रदर्शनाचा रंग घेऊन पार पडल्याची चर्चा कामेरी परिसरात होत आहे.